Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
पन्नास कुटुंबियांना फळांसह हातगाडीचे मोफत वाटप. सांगली येथील मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गोरगरीब भाजीपाला व्यावसायिकांना दिलासा. पन्नास कुटुंबियांना फळांसह हातगाड्यांचे मोफत वाटप करण्यात आले. रेहबर फाउंडेशन व सफा बैतुलमाल यांच्या संयुक्त विद्यमाने सांगलीच्या शंभर फूट रस्त्यावरील ट्रस्टच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर हा उपक्रम पार पडला. या मदतीमुळे व्यावसायिकांना उदरनिर्वाहासाठी मोठा आधार मिळाला असून लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले. महापूर व कोरोना काळातही मदतीचा हात देणाऱ्या ट्रस्टने सर्वे करून गरजू, निराधार व अपंग कुटुंबियांची निवड केली. कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय राठोड आणि पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे उपस्थित होते. ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट जात पात धर्म न पाहता गरजूंसाठी सतत कार्यरत असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अ, मदनी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हाफिजभाई आणि सुफियानभाई यांच्या संकल्पनेतून सांगली शहरातील गोरगरीब सर्व जाती धर्मियाचे लोकांसाठी एक चांगला काहीतरी उपक्रम द्यावा या हेतूने सदर मदनी ट्रस्ट यांच्या वतीने गोरगरीब गरजू लोकांना जीवन मरणासाठी जगण्यासाठी त्यांना एक हातगाडा आणि जसं फळभाज्या आहेत, फुलं म्हणजे भाजीपाला आहे, असं त्यांना साहित्य वाटप करून त्यांचं आयुष्य सुखकर आणि आनंदी होऊ व्हावं या हेतूने अ, मदनी चॅरिटेबल ट्रस्ट यांनी आजचा जो कार्यक्रम अ, इथे जवळपास पन्नास कुटुंबाला हातगाड्या वाटप करतायत. अ, मोफत हातगाड्या त्यांनी वाटप केलेलं आहे. ह्यासाठी अ, मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे अ, तुम्ही, आम्ही आणि सर्व समाज मा अ, माध्यमातून त्यांचा आपण सगळ्यांनी आभार व्यक्त केला पाहिजे आणि जे सर्व कुटुंबीय आहेत त्यांचं जे दैनंदिन जीवन आहे ते आनंदी जावं हीच आमची सगळ्यांना शुभेच्छा राहील.
आज मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज पन्नास कुटुंबियांना रोजगार देण्यासाठी आज एक प्रोजेक्ट आम्ही हाती घेतला होता. खरं तर हा आजचा दिवस हा खूप आमच्यासाठी भावनिक दिवस आहे, कारण हा आमच्यासाठी एक स्वप्न होता की आमच्या जिल्ह्यातील जे जे गरीब गरजू लोक आहेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी आम्ही स्व क- नेहमी आम्ही प्रयत्न करत होतो आणि आम्ही एक स्वप्न बघितलेला की एक पन्नास कुटुंबांना आपल्याला रोजगार द्यायचा आहे. याच हेतूने आम्ही ही सं संकल्पना राबवली. पन्नास हातगाडे सामानसहित आम्ही या ठिकाणी मोफत वाटप करत आहोत. त्यासाठी सगळ्यांचं मोलाचं योगदान लाभलेलं आहे आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्ट यापुढे कोणती जात पात धर्म पंथ वंश न बघता फक्त आणि फक्त माणुसकीसाठी काम करत राहील एवढी गवाही देतो. धन्यवाद.
सविता सुभाष जाधव, राहणार समडोळी. माझा भालीपाल्याचं भालीपाला भाजीपाला व फ्रूटचा व्यापार आहे. साधा किरकोळ व्यापार मी करत होतो. मला हे मदनी ट्रस्टनं गा हातगाडी देऊन मदत केली खूप. त्याच्यावर साहित्य मला फळं, केळी, सफरचंद, संत्री, पेरू, वजन तागडी हे देऊन मला खूप मदत झाली. ते कमीत कमी सगळा माल दीड दोन हजार अडीच हजारचा असेल. गाडी कमीत कमी दहा पंधरा हजारची असेल. असं एकूण आम्हाला वीस बावीस हजारचं आम्हाला गोरगरिबांना एक उद्योगधंद्याला मदत केली. ह्याच्याबद्दल आम्ही त्यांचे फार फार ऋणी आहोत.
मी आया सरदार बागवान, राहणार मिरज. हे रायबर ट्रस्ट आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे आम्हाला मोफत सर्वांना हातगाडी मिळालेली आहे आणि त्यांच्याबरोबर मालाचं पण वाटप केलेलं आहे. तिच्यासंग काटापालटासुद्धा पूर्ण सहित आम्हाला दिलेला आहे. आणि कोरोना काळात, या महामारीच्या काळात आणि गोरगरिबांना कायम मदत त्यांच्यातर्फे आम्हाला मिळत मिळत आहे. तरी त्यांच्याबद्दल सगळ्या त्यांच्या टीमचा मनापूर्वक आमचा धन्यवाद आणि त्यांना thank you. Madani charitable trust हे आम्ही महिन्याला नऊशे रुपये भाडा घेऊन आम्ही गाडी वापरत होतो आणि ते आमचे रोजचे तीस रुपयाप्रमाणे महिना नऊशे रुपये वाचलेले आहेत आणि यांचा खूप खूप आभार आहे. आणि त्यांना गोरगरिबांची भरपूर खूप सेवा करतात आणि सेवा इथून करत करत राहील पुढं आणि त्यांना आणि त्यांच्या टीमला सर्व धन्यवाद.